केंद्र सरकारने कांद्याचे सतत होणाऱ्या दर घसरणीवरती कोणतेही उपाय केलेले नाही. सततची निर्यात बंदी, निर्यातीवरची विविध बंधनं यामुळे मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये कांदा उत्पादकांना मोठा आर्थिक फटका बसलेला होता. ह्या आर्थिक नुकसानीला सरकारने कुठलीही मदत न करता आताही गेल्या काही महिन्यांपासून कांद्याला अतिशय कमी दर मिळतोय आणि असं असताना राज्य सरकार, केंद्र सरकार कांदा उत्पादकांना कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत करत नाही आहे. गुजरात सरकारने काल कांदा उत्पादकांना, तेथील स्थानिक कांदा उत्पादकांना 200 रुपयाचे अनुदान जाहीर केले आहे, जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला 50,000 रुपयापर्यंत. गुजरातमध्ये कमी प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. देशात सर्वाधिक जास्त उत्पादन घेणाऱ्या Maharashtra मध्ये कांदा पीक हे शेतकऱ्यांचं प्रमुख नगदी पीक आहे. या साठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान 500 रुपयाचं अनुदान अतितातडीने जाहीर करावं. आता Maharashtra सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व संपूर्ण सरकारने याबाबत तातडीचा निर्णय करावा अशी मागणी आम्ही Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.